नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची अशी अपडेट पाहणार आहोत. त्यातील आता ही अपडेट अशी आहे की ज्यांनी टेटची एक्झाम एकापेक्षा जास्त वेळेस दिलेली अशा विद्यार्थ्यांना आता त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. आता यामध्ये जे टेटच्या एक्झाममधून पोर्टलला कोणते कोणते विद्यार्थी बाद होतात, तर हे जे 2022मध्ये TET प्रकरणामध्ये ज्यांनी गैरव्यवहार केला होता, गैरप्रकार घडला होता, त्या विद्यार्थ्यांना देखील MSCEने बॅन केलं होतं. त्यानंतर मध्ये मध्ये सूचना देऊन त्यांनी हे सांगितलं होतं की टेटची फॉर्म तुम्ही एकदाच भरा आणि तो फॉर्म भरल्यानंतर एक्झामसुद्धा तुम्हाला एकदाच द्यायची आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी डबल एक्झाम दिली होती किंवा दोनपेक्षाही जास्त दिल्या होत्या त्या विद्यार्थ्यांनासुद्धा पवित्र पोर्टलवरती बॅन करण्यात आलं होतं 2022च्या टेटच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये किंवा त्या प्रोसिजरमध्ये, पुढच्या प्रोसिजरमध्ये अशा विद्यार्थ्यांना घेण्यात आलं नव्हतं. सेम आता या विद्यार्थ्यांना TAIT 3 देताना सुद्धा 2025मध्ये त्यांनी नोटिफिकेशनमध्ये सुद्धा सांगितलं होतं की एकापेक्षा जास्त तुम्ही फॉर्म भरू नका किंवा समजा फॉर्म भरला तर एक्झाम मात्र एकदाच देणं अपेक्षित असतं. ज्या एक्झाम तुम्हाला फॉर्म समजा जेवढे हॉल तिकीट आले असतील कोणतीही एकच एक्झाम देणं तुम्ही अपेक्षित असतं. पण आता जी लिस्ट लावण्यात आली होती मार्कशीटची, त्या लिस्टमध्ये सेम विद्यार्थ्याचं नाव 2 2 3 3 4 4 5 5 वेळेस सुद्धा आलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांचे मार्क्स म्हणजे 80च्या आसपास, 100च्या, 120च्या, 150च्या, म्हणजे ह्या एक्झामच्या मार्क्समध्ये सुद्धा बऱ्यापैकी प्रमाणात फरक दिसून आला. त्यामुळे झालं काय, एकाच विद्यार्थ्याला अगदी 80-90 मार्क्ससुद्धा आहे आणि तो 150पर्यंत सुद्धा पोहोचलेला आहे. म्हणजे विद्यार्थी सेम आहे पण एकापेक्षा जास्त एक्झाम दिल्यामुळे मार्क्समध्ये सुद्धा बऱ्यापैकी प्रमाणात फरक पडलेला दिसून येतो. पण आता 2025च्या एक्झाममध्ये त्यांनी हे आता स्पष्ट सांगितलेलं आहे की अशा विद्यार्थ्यांची चौकशी करण्यात यावी. पोर्टलला किंवा टेटला IBPSची टेटची एक्झाम एकापेक्षा जास्त वेळेस ज्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे त्यांना त्यांची चौकशी करण्यात यावी असे आदेश देण्यात आलेले आहे. पण आता चौकशी केल्यानंतर सुद्धा पुढे काय होतं की ह्या विद्यार्थ्यांना पोर्टलला लॉक केलं जातं. म्हणजेच जेव्हा टेटची एक्झाम, आता तुमचा जो काही स्कोअर कार्ड आहे, 31 तारीख तुमची कालची शेवटची तारीख होती, काल सगळ्यांनी स्कोअर कार्ड डाउनलोड करून घेतलं असेल, ती तुम्हाला प्रिंट काढून ठेवायची आहे. आता पवित्र पोर्टलला जेव्हा इन्फॉर्मेशन भरायची असते तेव्हा तुमचं नाव, नंबर आणि आधार नंबर आणि त्यानंतर तुमचा स्कोर हा तुम्हाला टाकायचा नसतो, तो ॲटोमॅटिक त्या ठिकाणी अपडेट होतो. आणि आता ज्यांनी एकापेक्षा जास्त वेळेस एक्झाम दिली किंवा TETमध्ये गैरप्रकारामध्ये जे विद्यार्थी आहेत ते ह्या परीक्षेमध्ये उतरले असतील तर परीक्षा परिषद काय करतं किंवा पोर्टलला काय केलं जातं, आता हे फक्त चौकशीचे आदेश दिलेले आहेत, पण त्यामध्ये पोर्टलला ह्या विद्यार्थ्यांची प्रोफाईल लॉक केली जाते, म्हणजे त्यांना पवित्र पोर्टलला पुढे पुढे यामध्ये अपडेट करता येत नाही किंवा त्यांना सेल्फ सर्टिफाईड करता येतच नाही. त्यामुळे हे विद्यार्थी जेवढे काही असतील ते आपोआपच ह्या भरतीमधनं बाहेर पडतात एंट्री घेण्याआधीच. कारण आता यामध्ये बघा, एक्झाम दिली त्यांनी, एकदा सोडून त्यांनी दोनदा दोनदा एक्झाम दिली असेल, पण त्यांना पोर्टलला रजिस्ट्रेशन करता येणारच नाही त्या ठिकाणी. आता ह्या विद्यार्थ्यांचा विषय या ठिकाणी संपतो. त्याचप्रमाणे अजून देखील काय सांगितलं होतं की ज्यांची एक्झाम झालेली आहे, ॲपियर विद्यार्थ्यांना संधी देण्यात आली होती, तर ज्यांची एक्झाम झाली त्या विद्यार्थ्यांनी एका महिन्याच्या आतमध्ये तुमचं मार्कशीट परीक्षा परिषदेला मेल करायचं किंवा 2-4 ऑप्शन्स दिलेले होते. तर आता त्यातील काही जवळपास 6पैकी 2-2.5 हजार विद्यार्थी राहिलेले आहेत. आता ज्यांचा रिझल्ट, आता हे कोणते विद्यार्थी राहिलेत, एक तर त्यांचा रिझल्ट लागला नसेल किंवा त्यांचा एखादा विषय राहिला असेल तर त्या विद्यार्थ्यांना आता संधी मिळणार नाही. एखादा विद्यार्थ्याचा जर एखादा सब्जेक्ट राहिला, म्हणजेच थोडक्यात काय, तुम्ही शैक्षणिक पात्रतेच्या बरोबर जी व्यावसायिक पात्रता असते, व्यावसायिक म्हणजे D.Ed B.Ed वगैरे ती, तर त्यामध्ये तुमचा एखादा विषय राहिला असेल तर तुम्ही ॲपियर म्हणून पात्र होतात, पण विषय राहिल्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी अपात्र ठरता. म्हणजे आता त्या 2-2.5 हजार विद्यार्थ्यांचा अपात्र असल्यामुळे त्यांनी कदाचित ते मार्कशीट पाठवलं नसेल तर ते विद्यार्थी या ठिकाणी अपात्र ठरले. पुन्हा TETमध्ये गैरप्रकार असणारे विद्यार्थी यामध्ये अपात्र ठरतात. पुन्हा आता हे जे ज्यांनी डबल डबल टिबल टिबल एक्झाम दिले आहेत, आता त्यांना वाटलं असेल की आपण 4 एक्झाम द्यावा किंवा 2 एक्झाम द्याव्या, ज्यात जे मार्क्स जास्त असतील त्याच्यात आपण पुढे फॉरवर्ड करूया, पण असं होत नाही. याचं नोटिफिकेशनसुद्धा परीक्षा परिषदेने काढलं होतं आणि असं होत नाही हे 2022ला सुद्धा विद्यार्थ्यांनी अनुभव घेतला असेल. त्यामुळे वारंवार जेव्हा सूचना येतात तेव्हा सुद्धा सांगितलं जातं की एकापेक्षा जास्त फॉर्म भरू नका आणि चूक झाली असेल, तुम्ही फॉर्म भरला असेल तर हॉल तिकीट मात्र तुम्हाला जे ॲक्च्युली नंतर जे अपडेट केलेले असतं त्याचंच हॉल तिकीट यायला हवं होतं, परंतु जेवढे फॉर्म भरले गेले त्यांचे हॉल तिकीट आले असतील, पण एक्झाम देताना मात्र तुम्ही कोणती तरी एकच एक्झाम देणं अपेक्षित होतं. त्यामुळे आता हे विद्यार्थी या भरतीमधनं आपोआप बाहेर पडतात. म्हणजे पकडून चला पवित्र पोर्टलपर्यंत हे 2 लाखच विद्यार्थी या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी पात्र असणार, कारण हे पुढचे विद्यार्थी ऑटोमॅटिक या ठिकाणी कमी होत जातात. पुन्हा याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत, कोण TET pass असतं, कोण TET pass नाही आहे. D.Ed तर कंपल्सरी 1 ते 5 वर्गासाठी पेपर 1 हा पास असावाच लागतो आणि जर समजा D.Ed झालेला विद्यार्थी असेल आणि TET किंवा CTETचा पेपर 1 पास नसेल तर त्या विद्यार्थ्याचा म्हणजे पोर्टलला रजिस्ट्रेशन करणार ते किंवा सेल्फ सर्टिफाईड करणार, पण पुढे जाऊन प्रिफरन्स त्यामध्ये येत नाहीत अशा विद्यार्थ्यांना. ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता यामध्ये ज्यांना शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता आणि तुम्हाला फर्स्ट क्लास, सेकंड क्लास, कोणत्या कॅटेगरीसाठी तुम्हाला सेकंड क्लास लागतो, म्हणजे किती पर्सेंटेज मार्क्स अपेक्षित आहे, ते 2019चे जे GR आहेत, मोजके 2-3 GR आहेत, त्या GRमध्ये प्रत्येक विषयानुसार यामध्ये दिलेलं आहे. कोणती पात्रता कोणत्या विषयासाठी लागते तो GR सुद्धा टेलिग्राम चॅनलला ऑलरेडी मी ते टाकलेला आहे. ज्याला हवा आहे त्यांनी तो पुन्हा पाहून घेऊ शकता. अशा प्रकारे यामध्ये महत्त्वाची अपडेट होती ती म्हणजे एक तर तुम्ही तुमचं स्कोअर कार्ड डाउनलोड करून ठेवलं असेल ते तुम्ही त्याची प्रिंट काढून घ्या, कारण पुढे जाऊन तुम्हाला त्याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे अशा विद्यार्थ्यांना हे बादच केलं जातं. आता जरी चौकशीचे आदेश दिले असले तरी पवित्र पोर्टलचं जे रजिस्ट्रेशन असतं तेव्हा यांची प्रोफाईल ऑटोमॅटिक त्या ठिकाणी लॉक केली जाते. हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने ऑलरेडी केलं होतं, सेम तसं सुद्धा आत्ता देखील केलं जाईल. आता चौकशी केली जाईल, परंतु जेवढे विद्यार्थी आहेत तेवढ्यांना या पोर्टलच्या पुढच्या प्रोसिजरमध्ये घेतलं जात नाही. एक TETमध्ये गैरप्रकार करणारे, पुन्हा हे असे डबल एक्झाम देणारे आणि ॲपेअर म्हणून संधी देण्यात आली होती, परंतु एखाद दोन विषय राहिले किंवा फेल झाले असे विद्यार्थी आता यामधनं बाहेर पडले जातात. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.